नमस्कार मित्रांनो, महापालिकांच्या निवडणुका होऊन गेल्या. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस दावोसमध्ये आहेत. आंतरराष्ट्रीय मोठ्या घटना सुरू झालेल्या आहेत. जसे म्हणलं की यू ए ईची राजघराणं संपूर्ण भारतात आलं होतं, अर्थात दुबई, अबुधाबी दोन्हीकडचं प्रजासत्ताक दिनाला युरोपीय महासंघाचे नेते येत आहेत आणि ज्याला मदर ऑफ ऑल डील्स असं म्हटलं जात आहे ती भारत आणि युरोपीय महासंघातील मोठा व्यापारी करार होऊ घातलेला आहे. पण तरी देखील मराठी माध्यम अजूनही आपल्या उद्धव ठाकरे प्रेमातनं बाहेर पडू इच्छित नाही आहेत. म्हणजे दररोज काही ना काहीतरी निमित्त करून उद्धव ठाकरे बातम्या चालू ठेवायच्या. मी याच्या मागे विचार करतो की नेमकं काय असेल. ठीक आहे, चहा बिस्किट पत्रकार बिस्किटासाठी काही करतात ही गोष्ट समजू शकतो. काही विचारांनी कट्टर लोक असतात, समाजवादी असतात, तर जे भाजप द्वेष्टे असतात त्यांचा भाजपा द्वेष, मोदींचा द्वेष इतक्या टोकापर्यंत गेलेला असतो की उद्या त्यांना ओसामा बिन लादेन जरी जिवंत झाला आणि तो भारताविरुद्ध लढायला आला, मोदींना सत्तेवरनं खाली खेचतो म्हणायला लागला, ते बिन लादेनलाही पाठिंबा देतील, आयसिसला पाठिंबा देतील. पण त्याही लोकांना दूर ठेवूया. आणि नंतर म्हणून मी जेव्हा एक जे आकडे मुंबई महानगरपालिकेचे किंवा इतर महापालिकेचे आकडे जे समोर आलेत ते जस्ट नजरेखालून घालत होतो आणि मग मला त्याच्या मागचं खरं कारण कळायला लागलं. अर्थात हा माझा अंदाज आहे, दृष्टिकोन आहे, त्याला कोणाला आव्हान द्यायचं तर देता येऊ शकेल, कोणाला म्हणायचं असेल की हे खरं नाही आहे. मला स्वतःला अपेक्षा नव्हती की उबाठा सेनेला एवढ्या जागा मिळतील, म्हणजे पासष्ट जागा तशी ही काही हा आकडा काही छोटा नाही आहे. सत्तेपासून ते दूर आहेत, पंचवीस वर्षानंतर त्यांची महापालिकेतली सत्ता गेलेली आहे, पण तरी देखील पासष्ट जागा माझ्या दृष्टीने त्यांना भरपूर जागा मिळालेल्या आहेत. माझी अपेक्षा होती त्यांना चाळीस पंचेचाळीस जागा मिळतील. या ॲडिशनल वीस जागा आहेत, या बोनस आहेत, ह्या कशा मिळाल्या? अर्थात असं कानावर पडतंय की शिवसेनेची तक्रार आहे की भाजपने त्यांना चुकीच्या जागा दिल्या, जे काय असेल ते. पण हा जो आकडा आहे हा जे काय ज्याला बुड्ढी के बाल किंवा आपण म्हातारीचे केस म्हणतो, जे गुलाबी तुम्ही एक साखरेचा पाक असतो आणि त्याच्यामुळे तो कापूस ज्याला म्हणतो फुगवलेला असतो, दिसायला मोठा दिसतो पण आतमध्ये पोकळ असतो. किंवा ज्याला पूर्वी जे एक दहा रुपयाचं आईस्क्रीम यायचं, ज्याला सॉफ्टी वगैरे म्हणायचे, दहा रुपयाचं म्हणून तेव्हा खूप लोक खायचे की काही ठिकाणी तर पाच रुपयाला मिळायची ही सॉफ्टी, म्हणजे त्यातल्या कोणाची किंमत वगळता आईस्क्रीमची किंमत चार रुपये वगैरे असेल.
आणि ही सॉफ्टी खायला म्हणून तुम्ही जायचा तर वरनं अशी ती मोठी दिसायची, पण आतमध्ये खूप भुसभुशीत असायची. मला असं वाटतं या महापालिकेच्या निवडणुकांनंतरच्या उबाठा सेनेकडे जर बघितलं तर त्यांची अवस्था त्या सॉफ्टीसारखी आहे. अर्थात ती मशाल आहे शिवसेनेची, ती मशालही अनेक लोकांना सॉफ्टी आईस्क्रीम असल्यासारखंच वाटायचं, कारण पहिले ती मशाल तिला काही धग नव्हती आणि ती मशालीचा कोन होता तो काहीतरी त्याला, आता त्यांनी ते चिन्ह बदललं आणि जरा चांगलं केलं, पण पूर्वी ते लोकांना वाटायचं की ते सॉफ्टी आईस्क्रीमच आहे. हे ज्या पासष्ट जागा आहेत या कशा मिळालेल्या आहेत हे मला असं वाटतं की याच्यामध्ये जो दक्षिण मध्य मुंबईतला मराठी मतदार, जिथे शिवसेनेच्या शाखांचं नेटवर्क अजूनही चांगलं होतं, जिथे पहिल्या फळीतले शिवसैनिक ज्यांनी बाळासाहेबांबरोबर काम केलेलं होतं, ज्यांनी शाखा उभारल्या होत्या, <clears throat> ज्यांनी कठीण काळामध्ये मुंबईतले दंगे असोत, पूर असोत किंवा अगदी कोविड असो, शाखांच्या माध्यमातून लोकांपर्यंत काम घेऊन गेलेले होते, त्या भागामध्ये अजूनही शिवसेना आणि बाळासाहेबांची शिवसेना ही खरी शिवसेना असं मानणारा एक वर्ग आहे आणि त्या वर्गाने बऱ्यापैकी उबाठा सेनेला मतदान केलेलं आहे. इकडे एकनाथ शिंदेंची शिवसेना फारसं काम करू शकली नाहीये. ठाण्यामध्ये सगळ्या शाखांसकट, म्हणजे नुसते नगरसेवक आणि आमदार नाही तर शाखांसकट शिवसेना एकनाथ शिंदेंसोबत आली. मुंबईमध्ये अनेक ठिकाणी केवळ नगरसेवक, पहिले खरे आमदार आले आणि मग नंतर दोन वर्षांनी नगरसेवक आले की कल बघून कुठे कोण जिंकू शकतंय ते बघून, आणि नंतर मात्र एका प्रकारे शिवसेनेची ताकद कागदावर वाढली, पण शाखा अनेक ठिकाणी शाखा या उबाठा सेनेबरोबर किंवा उद्धव ठाकरेंबरोबरच राहिल्या. पण या मराठी माणसांची संख्या निवडणूक जिंकायला पुरेशी नाहीये. मुसलमानांचा जर वोटिंग पॅटर्न बघितला तर एक स्पष्ट दिसतंय की जिथे त्यांची संख्या तीस टक्क्याच्या वरती आहे तिकडे अनेक ठिकाणी त्यांनी एम आय एमला मतदान केलं. जिथे ती सत्तर पंच्याहत्तर टक्के आहे तिथे तर दोन मुस्लिम पक्ष, म्हणजे एक मालेगावमध्ये एक इस्लाम पार्टी आहे, एम I am आहे, दोघांनाही यश मिळालंय. तर त्यामुळे जिथे त्यांना जाणवतं की आपला कॅन्डिडेट मुसलमान नगरसेवक होऊ शकेल तिथे त्यांनी सरळ सरळ त्या पक्षाला मतदान केलं. याचा सगळ्यात मोठा फटका जर कोणाला बसला असेल तर मुंब्र्याची गाझापट्टी बनवू पाहणारे जितेंद्र आव्हाड यांना त्यांना ज्या प्रकारे पराभूत केलंय, म्हणजे मुंब्र्यातनं त्यांचं नामोनिशान मिटवल्यासारखी परिस्थिती झाली, हे याचं कारण आहे. कारण शरद पवारांची ती कथित अदानी त्यांचं जे स्नेहसंमेलन होतं ए आय सेंटरचं वगैरे, त्याच्यातनं मेसेज गेला की शरद पवार भाजपासोबत जाऊ शकतात आणि त्याचा प्रचंड मोठा फटका आव्हाडांना बसला. तीच गोष्ट मुंबईत झाली आणि मुंबईतला त्यामुळे जो कोर मुस्लिम एरिया आहे तिथे काही ठिकाणी एम I am जिंकलेली आहे. जिथे मुस्लिम लोकसंख्या पंचवीस टक्क्याच्या वरती आहे, पंचवीस तीस टक्के आहे, तिथे त्यांनी स्ट्रॅटेजिक अलायन्स केलाय काँग्रेससोबत, कुठे समाजवादी पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस, शरदचंद्र पवार गट, की जिथे त्यांना तुम्ही मुस्लिम अधिक दलित, मुस्लिम अधिक काही हिंदू अशा प्रकारे तिथे, पण तरी तुम्ही तथाकथित स्वतःला सेक्युलर म्हणवणाऱ्या, हिंदुत्ववादी न म्हणवणाऱ्या पक्षांना त्यांनी मतदान केलेलं आहे. जिथे मुस्लिम लोकसंख्या पाच ते दहा टक्के, बारा टक्के अशी आहे, म्हणजे की जिथे त्यांच्या मतावर कोणी निवडून येत शकत नाही, तिथे त्यांनी मात्र भरभरून उबाठा सेनेला मतं दिलेली आहेत. ही मतं यापूर्वी शिवसेनेला कधीही मिळाली नव्हती, कधीही मिळाली नव्हती. ती मतं मिळाल्यामुळे दक्षिण मध्य मुंबईत, म्हणजे असं नाही झालं की एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला अजिबातच मतं मिळाली नाही, किंवा असंही नाही झालं की भाजपाच्या मतदारांनी गद्दारी करून त्यांनी विरोधात मतदान केलंय. त्यांना ती मतं मिळाली, भाजपाची मतं ट्रान्सफर झाली. काही ठिकाणी मतांचं प्रमाण थोडंसं कमी राहिलं, त्याच्याबद्दल स्वतंत्रपणे बोलता येईल. पण ही मतं मिळूनही उबाठा सेनेचा उमेदवार विजयी झाला, कारण याच्यामागे जो स्ट्रॅटेजिक मुस्लिम वोट आहे दहा टक्के, पाच ते दहा टक्के किंवा त्यांचा खूप मोठा फायदा झाला. पण आता पुढे काय? आता पुढची पाच वर्ष त्यांना काढायची आहेत. पुढच्या पाच वर्षामध्ये मुंबईतल्या जवळपास सगळ्या मेट्रो मार्गिका पूर्ण होणार आहेत, बुलेट ट्रेन सुरू होणार आहे, म्हणजे जे काही गुजरातला महाराष्ट्र जाणार आहे, मुंबई जी काही सरकणार आहे ती सरकून होणार आहे. दुसरी गोष्ट, हजारो मराठी कुटुंबांना हक्काची घरं मिळणार जी त्यांना शिवसेना उबाठा सेनेच्या काळात मिळाली नव्हती. तुम्ही म्हणाल काय मोठी गोष्ट आहे, ते तर कामच आहे फडणवीसांचं, त्याच्यासाठीच तर त्यांना मुख्यमंत्री नेमलाय. आणि ठीक आहे, तुम्ही फडणवीसांना क्रेडिट नाही दिलं, ती घरं मिळाली, तर हे जे सगळे मराठी माणसं आहेत त्यातली अर्धी लोकं ती घरं सोडून दुसरीकडे जाणार आहेत आणि ही घरं भाड्याने देणार आहेत. ती भाड्याने देताना ते काही मराठी माणसाला भाड्याने देणार नाही. एवढंच जर जो मुद्दा होता की सोसायटीमध्ये काय खायचं, व्हेज नॉनव्हेज खायचं हे ठरवता येत नाही वगैरे, तर मग या गिरण गावातल्या मराठी माणसांनी ज्यांना घरं मिळालेली आहेत हक्काची, त्यांनी घरं भाड्याने देताना मराठी माणसांना द्यावी. त्यांनीही अनेकांनी घरं देताना बंगाली लोकांना, जैन लोकांना, गुजराती लोकांना, भैया लोकांना सगळ्यांना दिलेले, कारण भाडं जास्त मिळतं. म्हणजे भाडं मिळायचा विषय असतो तेव्हा जो जास्त भाडं देऊ शकतो त्याला घर देतो, आणि त्यामुळे त्यांची लोकसंख्या ही कमी होणार आहे. जर उबाठा सेनेने जरा जरी हिंदुत्वाचा भूमिका घेतली पुढच्या पाच वर्षात, कारण रिपोजिशन करायला, किंवा मनसेने अधिक हिंदुत्ववादी भूमिका घेतली, निवडणुकांपुरतं तुम्ही सेक्युलर होऊ शकता, पण पाच वर्ष तुम्ही हिंदुत्व सोडून राहू शकत नाही. म्हणजे त्यामुळे आता त्यांना दोन्ही दगडांवर, शरद पवारांसारखं दोन्ही दगडांवर पाय ठेवून चालता येणार नाहीये, एक भूमिका घ्यावी लागेल. हिंदुत्ववादी भूमिका घेतली तर पुढच्या निवडणुकीत मुस्लिम मतं मिळणार नाही, मुस्लिम लांगुल चालन केलं तर आणखीन मतं भाजपाकडे आणि शिवसेनेकडे जातील, आणि त्याच्यात पुन्हा ही सगळी विकासाची कामं झाल्यामुळे त्याचं आता श्रेय घेण्यासारखी परिस्थिती नाही. बाकी नेता आतापर्यंत होतं की हे कोस्टल रोड उद्धव ठाकरेंच्याच संकल्पनेतनं झाला आहे, मेट्रो आमच्याच काळात काम सुरू होतं म्हणून झालं आहे, ट्रान्स हार्बर आम्हीच असताना तिथे काम चालू होतं म्हणून, हे आता क्रेडिट घेण्याची कुठलीही सोय नाही. आणि त्यामुळे पुढच्या पाच वर्षामध्ये लढत राहणं अवघड असणारे, जोपर्यंत तुम्ही एक भूमिका घेत नाही आणि त्या भूमिकेसाठी सत्ता नसताना संघर्ष करत नाही. ही सवय शिवसेनेला कधीही नव्हती. म्हणजे अगदी बाळासाहेबांच्या काळातही राज्य सरकारशी किंवा केंद्र सरकारशी अंडरस्टँडिंग असायचं. त्या अंडरस्टँडिंग शिवाय काम केलेलं माझ्या तरी स्मरणात नाही. आणि त्यामुळे माध्यमांकडनं हे सॉफ्टी तयार करण्याचं, तो म्हातारीचे केस ज्याला ते तो फुगा फुगवण्याचं काम सुरू आहे, कारण त्यांनाही माहिती आतमध्ये हे पोकळ आहे आणि हा पोकळपणा आहे हा पुढच्या पाच वर्षामध्ये जनतेच्या समोर निश्चितपणे येणार आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.